राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये आता कंत्राटी शिक्षक नियुक्ती करण्याचा नवा निर्णय घेण्यात आलाय. .D.Ed. B.Ed. झालेल्या उमेदवारांची 15,000 रुपये मासिक मानधनावर कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती होणार आहे आणि 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेवर 2 शिक्षकांपैकी एका जागेवर सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं या आधीच घेतलेला होता. मात्र सेवानिवृत्त शिक्षक न मिळाल्यास पद रिक्त राहून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. त्यामुळे आता .D.Ed. B.Ed. सारख्या झालेल्या शिक्षकांना संधी देण्यात येणार आहे. शिक्षण विभागानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. निलेश, अत्यंत मोठी ही बातमी आहे. शिक्षण विभागानं नवा निर्णय घेतलाय. काय नेमक्या निर्णयाचा परिणाम होणार आहे, काय हा सर्व निर्णय झालाय, तपशिलात सांगा.
नक्कीच खरं तर राज्यातील जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, विशेष करून दुर्गम भागात ज्या आहेत त्या भागांमध्ये पटसंख्या जी असते ती कमी असते आणि त्या पटसंख्येच्या तुलनेमध्ये शिक्षक जादा असतात आणि त्यानुसार 2 शिक्षक असण्याचा एक नियम होता. मात्र त्या ठिकाणी जे विद्यार्थी संख्या आहे ती कमी असल्यामुळे आता शिक्षक विभागाने निर्णय घेतलेला आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला रिटायर झालेली जी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती, मात्र तीही संख्या पुरेसे नसल्यामुळे आता .D.Ed. B.Ed. झालेल्या जे विद्यार्थी आहेत किंवा शिक्षक आहेत त्यांना मासिक 15,000 रुपये देऊन त्या ठिकाणी नियुक्ती करण्याचा नवा निर्णय आहे ते शिक्षण विभागाने घेतलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही या अनुषंगाने हा निर्णय घेतला आहे. याआधीही निर्णय घेण्यात आला होता, पण त्या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षकांचा विचार करण्यात आला होता.
ठीक ठीक, मुद्दा लक्षात आला निलेश. एकंदरीतच विद्यार्थ्यांचं नुकसान टाळण्यासाठी हे महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.